ह्या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला. अरे सरड्याला लाज वाटली. सरडा परवा सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला का? तर आता उपसभापतीच्या पोस्टवरती लक्ष आहे. आता नाही नाही आहे ना, सत्य आहे का? नाकारलं का? नाकारलं का? नाही नाही नाकारलं का? हे नाकारलं का सांगा मला. हे ट्विट नाकारलं का? हे ट्विट नाकारलं का? नाही.
सर्व प्रसारमाध्यम आणि वर्तमानपत्रांमध्ये एक अतिशय गंभीर असा विषय, दिशा सॅलियनची जी हत्या मृत्यू झाला तर त्याच्याबद्दल तिचे वडील सतीश सॅलियन यांनी एक याचिका उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे. आणि त्या पूर्वी त्यांनी असं म्हटलं होतं की त्यांच्या मुलीचा अपघाती मृत्यू झाला, परंतु आता त्यांनी स्वतः उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. अनेक गंभीर बाबी आणि अनेक लोकांवर, महत्त्वाच्या व्यक्तींवर त्यांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे. त्याच्यात काही कलाकार आहेत, काही राजकीय नेते देखील आहेत, काही पोलीस ऑफिसर आहेत. परंतु हे अशा परिस्थितीमध्ये एखाद्या महिलेचा गूढ पद्धतीने मृत्यू होणं आणि या मृत्यूची उकल न होणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि यामध्ये जे याचिकेमध्ये नावं घेतली आहेत ती अतिशय मोठी नावं आहेत. त्यामध्ये तपास यंत्रणांवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत. 3 ते 20 ऑगस्ट 2020 या काळातील विविध CCTV footage असेल किंवा पोलीस यंत्रणांनी काही माहिती दाबलेली आहे, अशा अनेक गोष्टी त्याच्यात नमूद केलेल्या आहेत. मुंबईच्या माजी महापौर यांच्यावर देखील गंभीर आरोप हे प्रकरण दाबून टाकण्यासाठी वारंवार ज्या विक्टीम आहे त्यांच्या घरी जाणं, त्यांच्यावर दबाव टाकणं, अशा पद्धतीच्या या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्यामुळे या सभागृहामध्ये मी हा विषय आणत आहे. एका महिलेच्या आयुष्याशी हा संबंधित निगडित आहे आणि एक होतकरू महिला जी एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं नाव ती प्रस्थापित करत होती, परंतु तिचा अशा पद्धतीने गूढ पद्धतीने मृत्यू होणं आणि त्या कुटुंबाला जवळपास नजर कैदेत ठेवल्यासारखं वागवणं या फार गंभीर गोष्टी आहे. या सगळ्या बाबी सभागृहाच्या समोर आणाव्याशा वाटल्या मला या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून, आणि त्यामुळे या गंभीर विषयाकडे सभागृहाचं लक्ष मी वेधू इच्छिते, आपल्या निदर्शनास देखील मी आणू इच्छिते आणि म्हणून हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडला आहे. अनेक पोलीस तपास देखील त्याच्यावरही त्यांचा विश्वास नाहीये. परंतु हा विषय पुन्हा एकदा, कारण आतापर्यंत दिशा सॅलियनच्या कुटुंबातील कोणीच कोर्टात गेलं नव्हतं, पण आता स्वतः वडील सतीश सॅलियन हे कोर्टात गेलेले आहेत. उच्च न्यायालयात त्यांनी धाव घेतली आहे आणि त्यांच्या मुलीच्या मृत्यू पश्चात ते तिच्यासाठी न्याय मांडत आहे. या ठिकाणी मी हे नमूद करू इच्छिते.
आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो. त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय, डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला, सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला, सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं, याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे. दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाले आहे, पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थयथयाट केला. आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी. पुढे गेल्या त्या ह्या मनीषा कायंदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला. अरे सरड्याला लाज वाटली. सरडा परवा सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला का? तर आता उपसभापतीच्या पोस्टवरती लक्ष आहे. आता नाही नाही आहे ना, सत्य आहे का? नाकारलं का? नाकारलं का? नाही नाही नाकारलं का? हे नाकारलं का सांगा मला? हे ट्विट नाकारलं का? हे ट्विट नाकारलं का? नाही नाही, महिलांचा अपमान नाही, हे महिलांनी केलेलं आहे. हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय, त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय. वरिष्ठांना खुश करायचंय, वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे. अरे सरडा पण लाजला. सरडा सकाळी माझ्या घरासमोर चालला होता, पळाला लांब. सरडाला पण शरम वाटली.
जागेवर बसा,
काय चाललंय? हा, काय चाललंय?
जागेवर बसा आपण.
काय चाललंय सभापती मध्ये? मला परवानगी दिली आहे, मला संरक्षण द्या. हे काय चाललंय सभागृहामध्ये?